पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला कुशल भारत या संकल्पनेतून जगाचं नेतृत्व करण्याचा मानस व्यक्त केला आहे. या संकल्पनेतूनच राज्याचे मंत्री महोदय मंगलप्रभातजी लोढा यांनी कौशल्य विकास या संकल्पनेद्वारे विविध उपक्रमांना राज्यामध्ये चालना दिली आहे. त्याच संकल्पनेतून राज्याच्या संत परंपरेच्या माध्यमातून आषाढी एकादशीच्या निमित्ताने घडत असणाऱ्या दिंडीमध्ये कौशल्य विकास दिंडीचे आयोजन करण्याचा संकल्प कौशल्य विकास आणि उद्योजकता तसेच नाविन्यता या विभागास दिला आहे. या संकल्पाचे यशस्वीरित्या आयोजन करण्याबाबत आयुक्त निधी चौधरी आणि संचालक डी ए दळवी या दोन्ही प्रमुखांच्या नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली राज्यभरातील कौशल्य विकास विभागातील कौशल्याबाबतचे ज्ञान जनतेला अवगत करण्याच्या अनुषंगाने दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता पुणे ते हडपसर या दरम्यान गोळीबार मैदानापासून गाडीतळ हडपसर येथपर्यंत कौशल्य विकास दिंडीचे शासन स्तरावरून आयोजन करण्यात आले आहे. सदर दिंडीस माननीय मंत्री महोदय तसंच मंत्रालयातील आणि संचालनालयातील वरिष्ठ अधिकारी वर्ग येणार आहे. सदर पत्रकार परिषदेकरिता माहिती देण्यासाठी मंगलप्रभात लोढा यांचे विशेष कार्य अधिकारी नानगुडे, त्याचबरोबर व्यवसाय शिक्षण प्रादेशिक कार्यालय पुण्याचे उपसंचालक चंद्रशेखर ढेकणे, जिल्हा व्यवसाय शिक्षण अधिकारी पुणे उदयशंकर सूर्यवंशी, रोजगार स्वयंरोजगार विभागाचे सहाय्यक आयुक्त सूरज महाजन तसेच प्राध्यापक रवींद्र शाळू उपस्थित होते.